सत्यशोधक शिवक्रांती टीव्ही न्यूज. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी घेतलेली मुलाखत ॲडव्होकेट सुभाष राऊत या व्हिडिओमध्ये सांगत आहेत आपल्यावर झालेला अन्याय त्याची करून कहाणी. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी घेतलेली मुलाखत ॲडव्होकेट सुभाष राऊत या व्हिडिओमध्ये सांगत आहेत की आपल्यावर झालेल्या अन्याय अन्याय त्याची करून कहाणी त्यानं पुन्हा नव्या जोमानं, नव्या उमी उमेदीनं देणं अत्यंत कष्टानं मेहनत घेऊन नवीन तंत्रज्ञान वापरून पहिल्यापेक्षा आधुनिक सोयीसुविधा निर्माण केल्या आहेत. हे हॉटेल बनवण्यासाठी त्यांना चार वर्ष लागली होती. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मराठा आरक्षण आंदोलक गुंडांनी चार तासात तोडून जाळून राख रांगोळी केली. शोभेची झाडंसुद्धा तोडली होती. विझवता येऊ नये म्हणून पाण्याचे कनेक्शन, विजेचं कनेक्शन, सी सी टी व्ही तोडले, ए सी काढून तोडून जाळून टाकले, सर्व स्टाईल फरशा काचा हातोडीनं तोडून फोडून टाकले. विझवण्यासाठी आग विझवण्यासाठी येणारं टँकर कुठून येऊ नये म्हणून हॉटेलच्या चारही बाजूंनी नाकेबंदी केली होती. अतिशय प्री प्लॅन करून हॉटेलची राख रांगोळी केली होती. गार्डनमधील सर्व शोभेची मोठमोठी झाडे सुद्धा कापून टाकली व तोडून टाकली, मोडून टाकली. सुमारे चार ते पाच कोटीचं नुकसान केलं होतं. गेल्या पाच महिन्यांपासून त्यांनी अहोरात्र मेहनत करून रात्रंदिवस या हॉटेलचं नूतनीकरण तिचं काम केलं आहे. गेल्या पाच महिन्यांपासून हॉटेल कामगारांचा पगार, इतर भांडवली व्याज खर्च वगैरे हाही मोठा खर्च त्यांच्यावर बसलेला आहे. इन्शुरन्स क्लेमही झाला नाही. शासनानंही आजपर्यंत कसलीही मदत केली नाही, असे सुभाष राऊत यांनी सांगितले. ते म्हणाले, आमचे नोकर आणि मी वाचलो, त्यामुळेच परत हे हॉटेल दुरुस्त करून चालू करू शकलो. माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, अनेक आपल्यासारख्या लोकांच्या शुभेच्छा पाठीशी होत्या, म्हणूनच आज पुन्हा उभा राहू शकलो. ते भाऊ कोण म्हणाले, हे नुकसान राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान झालं आहे. कोणी एखाद्याने घेऊन गेले असते तर त्याच्या ते उपयोगाला आलं असतं, परंतु नष्ट केल्यानं राष्ट्रीय नुकसान झालं आहे. माझ्यावर जी वेळ आली ती वेळ कोणावरही येऊ नये अशी मी मार्मिक जवळ प्रार्थना करतो. इतके नुकसान झाले तरीसुद्धा सुभाष राऊत खचले नाहीत, घाबरले नाहीत, डगमगले नाहीत. नव्यानं फिनिक्स पक्षाप्रमाणे आपल्या प्रगतीची घोडदौड चालू ठेवली आणि त्यांनी हिमतीनं धीरोदत्तप्रमाणे हॉटेलचं नूतनीकरण करून एक मे दोन हजार चोवीस रोजी समीर भुजबळ, पंकज भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये नूतनीकरणाचं उद्घाटन केलं. सोलापूर धुळे या नॅशनल हायवेवर असलेल्या बीडमधील हॉ सर्वोच्च हॉटेलमध्ये ज्या खेड्यापाड्यातील लोकांना मुंबई पुण्यासारख्या शहरात जाऊन आनंद घेता येत नाही अशा लोकांनी आमच्या हॉटेलमध्ये यावं, हॉटेलला भेट द्यावी. मीटिंग, बर्थडे, छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम, पाचशे लोकांपर्यंतचं लिमिटेड लग्न असं कार्यक्रम या हॉटेलमध्ये घेण्यासाठी सुविधा आहेत. राहण्यासाठी थ्री स्टार सुविधा आहेत. विफी मोफत आहेत. शुद्ध शाकाहारी जेवण तत्पर सेवा आहे. चोवीस तास आहे. म्हणून सर्व जनतेनं मला साथ द्यावी आणि आमच्या हॉटेलला एक वेळ अवश्य भेट द्यावी असं आवाहन ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलंय. त्यांच्या नूतनीकरण झालेल्या हॉटेलला सुयश लाभो, त्यांची दिन दुबई रात चौगुणी प्रगती व्हावो हीच शुभेच्छा. शुभेच्छुक सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन.
शासनाच्या वतीने प्रस्ताव पाठवलेला आहे. बघू आता आचारसंहिता नंतर आदरणीय भुजबळ साहेब काय मदत करून.
नाही, आता पाच महिने झाले तर अ, प्राथमिक मदत तर पडदेशीर त्यांनी काहीतरी.
नाही नाही, प्राथमिक मदत नाही ना, कुठली मदत नाही मिळाली.
हां.
अपेक्षा आहे मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही, आपल्यासारख्या धैर्यवान माणसं आहेत म्हणूनच हे परत आम्हाला इथं हॉटेल बघायला मिळालं. अ, कारण ज्यावेळेला परिस्थिती बघितलं तर ते इतका खचलेला माणूस असतो की यातनं कसा बाहेर पडेल की ह्याची शक्यता फार कमी असते. त्या त्यामधून आपण जे बाहेर निघाला की आपलं धैर्य आहे, या धैर्याच्या म्हणजे धैर्यशील आणि शीलता ही आपल्याकडे असल्यामुळेच आपण या शिखरापर्यंत परत आलेला आहात. तर आपण काय आव्हान कराल जनतेला की?
काय जे मागचं झालं ते विसरून गेलो.
हां हां
शेवटी व्यवसाय हा व्यवसाय व्यवसायाच्या रूपाने पाहायला पाहिजे. समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी केलं पाहिजे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी केलं पाहिजे.
हां
आज व्यवसाय म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करतो आपल्या माध्यमातून तेव्हा परत एकदा आपण हॉटेल सनराईजला व्हिजिट द्यावी आणि माझ्या व्यवसायामध्ये आणखी भर टाकावी आणि बीड शहरासारख्या एक नामांकित शहरामध्ये आपण एक चांगली हॉटेल आहे त्याला आपण येऊन सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
हां हम्म, हम्म. नाही, आपलं जे आव्हान आहे ते अतिशय चांगलं आव्हान आहे आणि मी सुद्धा सर्व समाजाला, बहुजन समाजाला इथं आव्हान करतो आहे की आमचे जे ॲडव्होकेट सुभाष राऊत आहेत यांनी अतिशय कष्टानं एक जिद्दीनं हे हॉटेल उभा केलं आणि त्याची जी मोडतोड या आरक्षणाच्या काळामध्ये दंगेखोर लोकांनी किंवा गुंडांनी प्लॅनबद्ध जे नुकसान केलं ते नुकसान जनतेने आपलं काहीतरी कर्तव्य आहे म्हणून आपण इथं भेट द्यावी आणि भेट देऊन आपण इथं आपल्या या हॉटेलला वारंवार आपण ग्राहक म्हणून यावं आणि आपल्याला मदत द्यावी ही नम्र विनंती.
झालं.
तर महत्त्वाचं असं आहे की आज इथं जे दृश्य दिसत आहे की अतिशय सुंदर आणि मौल्यवान असं हे हॉटेल या ठिकाणी परत बनलेलं आहे आणि हे हॉटेल असंच भरभराटीला यावं अशीच मी प्रेरणा आणि इच्छा व्यक्त करतो. शिवक्रांती टी व्हीच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं आपले सुभाष राऊत आहेत आणि सनराईज हॉटेल हॉटेलचे सर्व स्टाफ यांना मी शुभेच्छा देतो. आणि एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी हे परत रेनोव्हेशन यांनी करून जे लोकसेवेमध्ये परत सेवा रुजू केलेली आहे, ही सेवा सर्वांनी याचा या सेवेचा लाभ घ्यावा आणि झालेलं नुकसान भरपाई करण्यासाठी आपण सर्व बहुजनांनी, आपल्या सर्व मित्रांनी, आपल्या सर्व नातेवाईकांनी इथं या सोलापूर धुळे रोडवर अतिशय चांगलं हे हॉटेल सनराईज या ठिकाणी आपण यावं आणि या हॉटेलचा स्वाद घ्यावा एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हॉटेल सनराईजचे मालक ॲडव्होकेट सुभाष राऊत यांना मी शुभेच्छा देतो. आणि शिवक्रांती टी व्हीच्या वतीनं ही जी मुलाखत आपल्याला शिवक्रांती टी व्हीला सुभाष राऊत यांनी दिली आणि या मुलाखतीसाठी अखिल भारतीय माळी महासंघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी गुंजाळ सर या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला दिवसभर इथं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही मी शिवक्रांती टी व्हीच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं धन्यवाद मानतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद.